महाराष्ट्रातील शेतकऱ्यावर पावसाचे नवीन संकट हे आलेले आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी हा हवामान विभागाकडून आलेला नवीन अंदाज, महाराष्ट्रावर कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पावसाचा वातावरण निर्माण झालेलं आहे व 9 तारीख 10 तारीख या दरम्यानमध्ये पाऊस अवकाळी पावसाचा सावट हे शेतकऱ्यांवर असं उभं ठाकलं आहे. तर नवीन अंदाज हवामान विभागाकडून वर्तविला जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर चला सुरू करूया समोरील व्हिडिओ. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे जिल्हा, सातारा, जालना, जळगाव या जिल्ह्यामध्ये पावसाचं अधिक असं वातावरण तयार झालेलं आहे असा देखील हवामान विभागाकडून अंदाज वर्तविला जात आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना पावसाचे नवीन संकट हे आज शेतकऱ्यांवरती आज आलेले आहे असा देखील अंदाज हवामान विभागाकडून आलेला आहे. तर आपल्या राज्यावर कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा अधिक मारा आहे त्यांचे देखील नावे सांगितले आहे. जळगाव, जालना, सातारा, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये या भागामध्ये शेतकऱ्यांवर पावसाचे संकट कोसळणार आहे असा देखील अंदाज हवामान विभागाकडून दिलेला आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी हा देखील अंदाज लक्षात घ्यावा. ही माहिती परिपूर्ण हवामान विभागाकडून आलेली आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी असा लक्षात घ्यावा व ज्या शेतकऱ्यांची तूर पीक हे काढणीस आलेले आहे, कापूस पीक हे काढणीस आलेले आहे, द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांसाठी मोठे हे दुःखाची बाब आहे. कारण पूर्ण पीक हे आपलं हातातोंडाशी आलेले असतं आता आणि ह्या अवकाळी पावसाने जोरदार मारा झाला तर पूर्ण होत्याचं नव्हतं होऊन शेतकरी हा नेस्तनाबूत होतो. तर शेतकरी मित्रांनो, याच्या समोरील हवामान विभागाची नवीन अपडेट आपल्याला त्वरित देण्यात येईल. तत्पूर्वी नमस्कार.